हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांचा एक हजार चारशे पंचेचाळीसवा जयंती उत्सव यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने रविवारी दिनांक नऊ रोजी सायंकाळी सात वाजता पिंपरीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक येथे आयोजित केलेल्या सभेत अहमदाबादचे ज्येष्ठ मौलाना अहमद नक्षबंदी आणि Pimpri Chinchwadमधील मौलाना मार्गदर्शन करणार आहेत. या उत्सवात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभागी व्हावे असे आवाहन Pimpri Chinchwad जुलूस कमिटीचे अध्यक्ष युसुफ कुरेशी यांनी केले. युसुफ कुरेशी यांनी सांगितले की जुलूसमध्ये सहभागी होण्यासाठी Pimpri Chinchwad शहरातील विविध पाच विभागातून मिरवणुका निघणार आहेत. यामध्ये दापोडी, कासारवाडी, फुगेवाडी विभाग, काळाखडक, वाकड, काळेवाडी, पिंपरी कॅम्प विभाग, निगडी, आकुर्डी, चिंचवड विभाग, कुदळवाडी, जाधववाडी, घरकुल विभाग, भोसरी, दिघी, बालाजीनगर, नेहरूनगर विभाग या परिसरातील नागरिकांसह शहरातील सत्तर ते ऐंशी मुस्लिम युवक मंडळाचे पदाधिकारी, सभासद सहभागी होणार आहेत. सभेच्या स्थळी महिला व मुलांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था केलेली आहे. मागील दोन वर्षापासून कोरोनामुळे धार्मिक उत्सव साजरे करण्यात आले नाहीत. यावर्षी सरकारने परवानगी दिल्यामुळे जुलूसमध्ये शांततेत सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन अध्यक्ष युसुफ कुरेशी यांनी केले. याच पत्रकार परिषदेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
Pimpri Chinchwad शहर जुलूस कमिटी अध्यक्षाच्या नात्याने जश्न ईद मिलादुन्नबी हजरत मोहम्मद पैगंबर जयंती दिनांक नऊ तारखेला अ, संध्याकाळी साडेसातला प्रोग्रामचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात होणार आहे. आणि Pimpri Chinchwad शहरामधून वेगळे वेगळे विभागातनं जुलूस, ते मग दापोडी असेल, निगडी असेल, कालाखडक वाकड असेल, कुदळवाडी चिखली असेल, भोसरी नेहरूनगर असेल, या भागातनं त्या मैदानामध्ये कमीत कमी तीस चाळीस हजार पब्लिक येत आहे. त्या ठिकाणी आपण दहा हजार लोकांचे बसण्याची व्यवस्था वर्षाप्रमाणे केलेली आहे. त्या हजरत मोहम्मद पैगंबर जयंती निमित्ताने आमचा उद्देश एकच आहे की आपण माणसाने कसा जगावा आणि एक चांगला भाईचारा प्रेमाचा संदेश देण्यासाठी धर्मगुरू मौलाना अहमद नक्शबंदी हैदराबादचे त्यांना आपण प्रवचन देण्यासाठी त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. Pimpri Chinchwad शहरातील सगळे पार्टीचे लोक त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपण त्यांना निमंत्रण दिलेलं आहे, ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आणि आमच्या धर्मामध्ये एक कुराणमध्ये आयत आहे, लकुम दीनुकुम वलिया दीन, सर्वांना आपला आपला धर्म प्यारा आहे आणि ते तु-, तुम्ही आमचे, तुम्ही तुमचे धर्माने प्रेम करावा आणि आम्ही आमच्या धर्मावर प्रेम करावा, या संदेश आणि माणसा शेजार संघा कसा वागावा या पैगंबर इस्लामच्या जे शिकवणीक आहे त्या ठिकाणी प्रवचनच्या माध्यमातून आपण सर्वपर्यंत पोहोचण्याचं काम Pimpri Chinchwad शहर जुलूस कमिटी ट्रस्ट करणार आहे. हजरत मोहम्मद पैगंबर जयंती आपण साजरा करत असताना त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणातले त तरुण मं तरुणांचे मंडळ, कमिटी, तंजीम ते लाखो रुपयाचे डी जे त्या ठिकाणी आणतात आणि मला वाटतं की ते पैसे फुजूल ते बर्बाद करतात. त्याच पैशाचा त्यांनी खऱ्या अर्थाने हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने जे शिकवणीक दिलेली आहे ते गोरगरिबावर त्यांनी खर्च करावा, विधवावर खर्च करावा, यतीमवर अनाथवर खर्च करावा, असा या दृष्टीने मी त्यांना Pimpri Chinchwad शहर जुलूस कमिटीचे अध्यक्षाने नाते सांगू इच्छितो. आणि आपण लाखो रुपये बर्बाद करून जर एखाद्या गरिबाला ते काम येत असेल तर हाच हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा संदेश आहे आणि ते संदेश आपण पोहोचवण्यासाठी तमाम Pimpri Chinchwadचे मुस्लिम तरुण आम्हाला योगदान करावा, आमची मदत करावा, एवढीच त्यांच्यानी मला अपेक्षा आहे.